चला, आज जाणून घेऊया केंद्रीय अर्थसंकल्पातून नंदुरबार जिल्ह्यासाठी काय मोठी घोषणा झाली आहे. तर गोष्ट आहे नंदुरबारच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जाहीर केलेल्या एका मोठ्या घोषणेची. जिल्ह्याच्या विकासासाठी तब्बल चार हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. आणि ही फक्त रक्कम नाहीये, तर हा जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याचा एक प्लॅन आहे. तर मग या योजनेत नेमकं काय काय महत्त्वाचं आहे?
आता मागच्या एक फेब्रुवारी रोजी भारत सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला आणि यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला प्रामुख्यानं मुलींचं वसतिगृह, ज्या उच्च शिक्षणासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात त्यामध्ये प्रामुख्याने सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, मॅथमॅटिक्स असेल, टेक्नॉलॉजी असेल, या विषयांचं शिक्षण घेण्यासाठी ज्या मुली जिल्ह्याच्या ठिकाणी येतात, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक मुलींचं वसतिगृह हे उभारण्याचा संकल्प या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला आहे आणि याचा फायदा नक्कीच नंदुरबार जिल्ह्यालाही होईल. नंदुरबार जिल्ह्यात मुलींना नंदुरबार जिल्ह्यामध्ये मुलींना या ठिकाणी राहण्यासाठी एक सुसज्ज असं वसतिगृह निर्माण केंद्र सरकार करणार आहे. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा भरघोस असा निधी महाराष्ट्राच्या वाट्याला केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये दिला आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा, अतिदुर्गम भाग असल्यामुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बारमाही रस्ते हे अत्यंत चांगल्या प्रकारे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये उभारता येऊ शकतात आणि यासाठी जे कोर नेटवर्क प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तयार करण्यात येतं त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव, अक्कलकुवा, शहादा, नवापूर, नंदुरबार, तळोदा या सहाच्या सहा तालुक्यांमध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत आपल्याला आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रस्ते निर्माण करता येतील. यासोबतच कंटेंट क्रिएटर लॅब ही पंधरा हजार शाळांमध्ये उभारण्याचा देखील निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे. मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा आकांक्षी जिल्हा असल्यामुळे या कंटेंट क्रिएटर लॅब नंदुरबार जिल्ह्यालाही याचा फायदा होईल. खेलो इंडिया मिशन हे देखील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे, तर याचाही फायदा नंदुरबार जिल्ह्यातील खेळाडूंना नक्कीच होणार. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू हे स्पोर्ट्समध्ये आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा खेळून आलेले आहे, त्यामुळे या वेगवेगळ्या योजनेचा फायदा नंदुरबार जिल्ह्याला होईल. नंदुरबार जिल्ह्याच्या महिलांसाठी सुद्धा, महिला बचत गटांसाठी सुद्धा एक विशेष योजना या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आली आहे. त्यासोबतच एम एस एम ई सेक्टरमध्ये सुद्धा दहा हजार कोटींचा भरघोस असा निधी हा देण्यात येणार आहे. त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील तरुण आहे, युवा आहे, महिला आहे आणि वेगवेगळे व्यावसायिक आहे, यांना नक्कीच याचा फायदा होईल असा माझा विश्वास आहे.
मदत.
नुकताच झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एम ओ यू नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक मोठा उद्योग उभारणीसाठी जवळपास चार हजार कोटींचा एम ओ यू हा त्या ठिकाणी साईन केलेला आहे आणि यामुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठी गुंतवणूक आता या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये येते, याचा नक्कीच फायदा हा नंदुरबार जिल्हावासियांना होईल. खास करून जे बेरोजगार आहेत त्यांना मोठी रोजगाराची संधी या माध्यमातून उपलब्ध होईल. डायरेक्टली इनडायरेक्टली याचा मोठा फायदा नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी होणार आहे. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे नंदुरबार जिल्हावासियांच्या वतीनं मनापासून आभार मानते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजना ही ऑलरेडी तिसरा फेज आपला झालेला आहे. कदाचित त्यांना माहीत नसेल तर त्यांनी माहिती घेतली पाहिजे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत ज्या राज्यांमध्ये सर्वात पहिले फेजेस पूर्ण झाल्या त्यामध्ये महाराष्ट्र एक होता. किंबहुना मी खासदार असताना सोळा असे हॅबिटेशन होते ज्या ठिकाणी रस्ते नजर चुकीने राहून गेले होते, टेक्निकल कारणामुळे ते रस्ते राहून गेले होते. आपला फेज पूर्ण झाल्यानंतर सुद्धा केंद्र सरकारने नंदुरबार जिल्ह्याचे ते सोळा हॅबिटेशन जोडणारे जे रस्ते होते याला मंजुरी देऊन हे रस्ते पूर्ण करून घेतले. एवढंच नव्हे तर नंदुरबारच्या या आदिवासी भागांमध्ये पाड्यांना जोडणारे रस्ते यामध्ये हंड्रेड प्लस हॅबिटेशन, जिथे शंभर लोकवस्ती आहे त्या शंभर लोकवस्तीला सुद्धा रस्ते झाले पाहिजे, यासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत एक कोर नेटवर्क हे तयार करण्याचं काम देखील केंद्र सरकारने केलेलं आहे. मला असं वाटतं की गोवाल पाडवी यांना कदाचित याबाबत माहिती नाही, त्यांनी पहिले माहिती घ्यावी आणि मग कुठलंही स्टेटमेंट करा. जन्म मृत्यूचे बोगस दाखले हे मागच्या काही वर्षांपासून नंदुरबारमध्ये तयार होत होते, अशा प्रकारचं एक मोठं स्कॅन्डल या ठिकाणी समोर आलेलं आहे. मला असं वाटतं की पोलीस डिपार्टमेंटने याची सखोल चौकशी केली पाहिजे, कारण पाच सात वर्षापासून जर हे घोटाळे चालू होते तर याच्या मागे कोण होतं, कारण कोणाच्या आशीर्वादाशिवाय हे एवढं मोठं स्कॅन्डल नाही होऊ शकत. त्यामुळे मला असं वाटतं की जे मागच्या काळात सत्तेमध्ये नगरपालिकेमध्ये होते यांची देखील चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून याच्यामध्ये कोणाचं इन्व्हॉल्वमेंट होतं हे सुद्धा समोर आलं पाहिजे आणि दोषींना शिक्षा मिळाली पाहिजे. ही योजना महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना ठरलेली आहे. आमच्या ज्या गोरगरीब माता भगिनी आहे यांना या लाडक्या बहीण योजनेचा नक्कीच फायदा होतो. आपल्या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन काही दिवसांपूर्वी झालं आणि ही योजना सुरू करण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचा खूप मोठा वाटा त्या ठिकाणी होता. त्यामुळे मला असं वाटतं की पक्ष आणि सरकार यासाठी त्यांच्या स्तरावर योग्य ते निर्णय घेतील.